वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देतो का इथं? धमक्या देतो का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाही साहेबा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
दिली ती तुम्हाला?
कोण आहे ते?
दिली का नाही तुझ्या पाटलानं?
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. सध्याला वाल्मिक कराड आणि सरपंच हत्या प्रकरण फारच गाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता वा वाल्मिक कराडच्या नावाने कार्य त्यांचे कार्यकर्ते कशा प्रकारे दहशत निर्माण करत आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाच आणि संपूर्ण व्हिडिओ पहा आणि अशा लोकांना काय शिक्षा व्हायला पाहिजे ते कमेंटद्वारे कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पहा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन शिवाय देतो का इथं? धमक्या देतो का लातूरमध्ये?
कोण धमकी द्यायला मोकळं नाही साहेबा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये धमकी देता?
दिली ती तुम्हाला?
कोण आहे ते?
दिली का नाही तुझ्या पाटलानं?
ऐका ना.
दिली का नाही? नाव घेतलं का नाही?
ए, आवाजच्या
नाव घेतलं?
कोणाचा आवाज म्हणतो रे?
नाव नाव घेतलं का नाही वाल्मिक कराडचं? मी वाल्मिक कराडचा हो म्हणलं का नाही?
ते जाईल रे, त्यानं चाललंय त्याला धरा रे. ते चाललंय त्यानं त्या मर्डर मधले आहेत काय की धरा त्याला. ते पळालं रे ते त्या मसाजोगच्या ह्याच्यातले आहेत काय की ही पण.
ऐका ना.
मोबाईल हात लावू नको तू. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे, मोबाईल हात लागू लावू तू.
घेतले घेतले.
बीड मधून येऊन इथं इथं धमक्या देतो का वाल्मिक कराडचं नाव घेऊन? अरे का चार चार अंड लावून आला का तुम्ही?
घेतो तुमचं.
हा, वाल्मिक कराडचं नाव घेऊन इथं लातूरमध्ये धमक्या देता तुम्ही? ही आता तुमचा कार्यक्रमच आहे. धमकी देता लातूरमध्ये येऊन वाल्मिक कराडचं नाव घेऊन. पुन्हा नाव काय तुझं? तुझं नाव काय दादा?
घेतलंय तुमचं.
तुझं नाव सांग रे.
घेतो आज.
तुझं नाव सांग दादा, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
तू फक्त त्या भैंचोद वाल्मिकाचं नाव घेतो ना, त्याचं नाव सांग. अरे तुझा लय घाण दोस्त आहे ना, त्याचं नाव सांग. नाव सांग. आणि तू कोणाला फोन लावलायस काय नाही काय वाल्मिक कराड आमचे शेट टोकताय ते उत्तर दे. हा चल, हा सांग नाव.
नवनाथ नवनाथ आहे ना.
पूर्ण नाव सांग.
तुला येतं तुम्ही बाप.
हा, नाव सांग पूर्ण.
तू वाल्मिक कराडचं नाव घेऊन लातूरमध्ये येऊन धमक्या देतो का बेटानो? हं?
पण कोण आहो का साहेब?
लातूरमध्ये येऊन तुम्ही लातूरमध्ये धमक्या वाल्मिक कराडचं नाव घेऊन?
मराठवाड्यामध्ये कोणी धमकी नाही दिली पाहिजे. आपला मराठवाडा.
वाल्मिक कराडचं नाव घेऊन हे धमक्या देते ते. हे बीड मधून आलेले ते आणि इथं लातूरमध्ये धमक्या देऊ लागलेत.